राज आणि uddhav thackeray आपण भेट घेणार असल्याचं डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी सांगितलंय. त्रिभाषा धोरणाबाबत सरकारकडून नरेंद्र जाधव समिती नेमण्यात आली आहे. यासाठी माशेलकर समितीच्या अहवालाचा अभ्यास सुरू करण्यात आल्याचं जाधव यांनी सांगितलंय. तसंच विविध तज्ज्ञांशीही चर्चा करणार असल्याचं ते म्हणाले. तर जाधव समितीचा अहवाल स्वीकारणार नसल्याचा इशारा संजय राऊतांनी दिलाय. तर समितीचा अहवाल स्वीकारणार नाही असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. माशेलकर समितीच्या अहवालाचा अभ्यास सुरू आहे.
म्हणणं जाऊन ऐकून घेणार आहे. त्यांचं असेल, raj thackeray असतील, इतर नेते असतील, या सगळ्यांचं म्हणणं सगळ्यांचं ऐकून घेणार आहे आणि त्यानंतरच समिती आपला अहवाल सादर करणार. अर्थात त्यांनाच नाही, सगळ्या नेत्यांना, सगळ्या बाजूच्या सगळ्या नेत्यांना भेटून आणि त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांना भेटून, पालकांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना भेटून सल्लामसलत करून फायनल निर्णय अहवाल सादर करण्यात येईल. तो वेळेवर सादर करण्यात येईल.
नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ आहेत. ते रिझर्व्ह बँकेत होते, ते फायनान्स कमिशनला होते, ते संसदेमध्ये भारतीय जनता पक्षानं नियुक्त केलेले सदस्य होते राज्यसभेत. त्यांचा संघ परिवाराशी संबंध आहे. त्यांना राज्यात देशात उपराष्ट्रपती व्हायचं होतं आणि संघ त्यांच्यासाठी प्रयत्न करत होता त्यांचं नाव यावं म्हणून. अशा व्यक्तीला पुन्हा एकदा जेव्हा एका महत्वाच्या महाराष्ट्रातल्या समितीच्या अध्यक्षपदी नेमलं जातं तेव्हा लोकांच्या मनात संशय हा येणारच, तो आमच्या मनात आहे. अर्थात या समितीच्या अध्यक्षपदी नरेंद्र जाधव आले किंवा भैयाजी जोशी आले किंवा दत्तात्रय होसबोले आले, तरी महाराष्ट्र या समितीचा कोणताही अहवाल स्वीकारणार नाही. आम्ही उलथवून लावू.